नेमकं केकचा विषय समोर आलेला आहे आणि तीन दिवसाचं प्रशिक्षण हे तीन घंट्यात दिले असं माध्यमामध्ये सध्या चर्चा आहे का हा नेमका विषय आणि कितीचा विषय आहे याच्यामध्ये दैनिक पुंडग्रे आणि आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक बातमी प्रसिद्ध केलेली आहे त्याच्यामध्ये ग्रामपंचायत वित्तातून काही प्रशिक्षण घेतल्याची अशी एक बातमी आहे त्यामध्ये महिलांना कौशल्य प्रशिक्षण देण्याबाबतच्या उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही केकचं प्रशिक्षण किंवा इतर काही अनुषंग प्रशिक्षण दिलेलं आहे त्यात अपहार झालेला आहे असं एक प्राथमिक त्यांनी कळलेलं आहे बातमी म्हणजे त्या अनुषंगानं प्राथमिक माहिती घेतली तर त्यामध्ये असं प्रशिक्षण झालेलं आहे अशी माहिती मिळते परंतु त्याचा परिपूर्ण अहवाल घेण्याकरता चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि लवकरच त्याबाबत अंतिम निर्णय आम्ही घेऊ